आहे का घरी?
कोण म्हणाला? कोण आहे?
मी बकुळ वहिनी.
ये.
कुठे आहे मंदावहिनी? कुठे आहे?
इकडून बसा ना.
नाही नाही, मंदावहिनी कुठे त्याला बोला.
काय करायचं होतं?
काय करायचं म्हणजे? अहो काय तुम्ही हा सांगते ना तुमच्या बायकोला तुमचे कारनामे.
ब- काय सांगायचं?
हा काय सांगा म्हणजे काय काय चाललंय तुमचे?
काय सांगायचं? काय चालू आहे म्हणजे काम चालू आहे म्हणून.
आबा भाऊजी, आबा भाऊजी, मी तुम्हाला पहिले बी सांगत होते ना, आज बी तेच सांगते. तुमच्या बायकोला नाही राहत काही काम, ती करते तुमचं सगळं सहन.
तिनं तिनं काय केलं आज तुमचं? तुम्ही आज तुम्ही असं भांडण नका करा जाऊन दोघे जण.
तिला नाही म्हणजे
आपले संबंध चांगले आहे, तुमचा नवरा मी आम्ही दो मित्र आहे.
सामान चांगले म्हणूनच मी तुमच्या घराला आले.
मग एवढं भांडायला काय केलं तिनं? मला सांगायचं काय झालं असं तर.
तिनं काय नाही केलं बिचारीनं, पण ती तुमचं सहन करते. मी काय मानावर सहन करणार नाही, मला कामधंदे राहते.
ती सहन करते म्हणजे ती बायको आहे माझी.
तुम्ही ना लय गोळ घालते.
आता काय झालं गोळ पैसे?
म्हणजे तुम्ही काय सवय लावून दिली मानावराला?
मी काय सवय लावली?
हा पहिले असं नव्हतं करते, तुमच्या संग राहून राहून अशी घाणेरडी सवय लागली माहिती काय?
अहो त्यानंच मला लावली सवय.
काय सवय लावली त्यानं?
मग मी पाय
मानावर पहिले कधीच असं करत नव्हता, आता रातभर तो झोपत नाही माहिती का? रातभर काय पाहत राहतो?
तुम्हाला माहिती आहे का, पहिले मी दारू पित नव्हतो, त्यानंच मला थोडी देऊन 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 सवय लावली.
दारूचं नाही म्हणून राहिले मी
मी काय पहिले दारू नव्हतो पित, त्याच्यासोबत राहून राहून थोडी थोडी घेऊन घेऊन जादा प्यायला लागलो.
मग अहो भाऊजी, मी का दारूचं म्हणून राहिले का तुम्हाला?
मग आता काय केलं नवीन त्यांना?
अहो त्याचं रातभर त्याला दम नाही ना, सारखं गळू राहिलं. हा
मग दारून होत असं, मग काय ते एखाद्या वातावरणानं होत असं.
काय मी काय सांगू राहिले, तुमचं काय चाललं दुसरंच.
हे बघ, ते तुम्ही तुमचा नवरा तो पिल्यावर काय करतो, काय होतं त्याला, रात्रभर जागतो का झोपतो ते तुम्ही ठरवा.
पण आहे ना मानावर पहिले असं नव्हतं, तुम्ही त्याला अशी घाण सवय लावली, तो रातभर झोपत नाही आणि मला झोपू देत नाही माहिती का? रातभर इथं हात तिथं हात तिथं हात, सारखं माझ्या हातात देऊ, माझ्या हातापार गेले ना, मनगटे गेले रातभर.
मग आता बायकोच आहे ना, तुम्हाला नाही हात पाहिलं तर लोकांच्या बाहेर जाऊन करेल.
मग रातभर दाबायचं कुठं पद्धत राहते का?
रात्रभर परेशान केलं तुम्हाला, झोपूनच दिलं नाही.
मग अहो सारखं गळू राहिलं, मी अशी वैतागून गेले. ते उशाला कपडे, पायथ्याला कपडे, फुसू फुसू जे हे झालं पार.
बापरे, सारखं रात्रभर गळत राहिलं त्याचं.
तुम्ही काय म- केलं बरं त्यांना, मला सांगा बरं नेमकं काय खाऊ घाल
मला नाही, पण मग एवढं नाही लय झालं तर दहा पाच मिनिटं
काय?
हे असा त्रास होतो त्याच्यावर नाही, असं कसं काय दारू पिलं?
अहो मी म्हणते रातभर झोप नाही मला, मग तोंड पहा तुम्ही किती सुजलं, झोप नाही तर.
मग आता काय करायचं?
काय करायचं म्हणजे मला ती वहिनी संग बोलायचंय, तुमची आणि त्यांची दोस्तीच नको. तुम्ही अशी घाण सवय लावून दिली,
पण मा अहो त्याचं रात्रभर गळत माझा काय संबंध?
तुमच्यामुळेच होतं ना माझं.
आता मी काय त्याला त्याला काय औषध दिलं का गळाचं?
आता मला सांगा, मी काम धंदे करायचे का माझ्या नवऱ्याच रातभर दाबीत बसायचे?
हा?
ते तुम्ही ठरवा आता, मी काही करू शकत नाही.
असं नाही राहत ना. बोला ते वहिनीला, मी सांगते त्यांना.
पण मी सांगत त्याला का बाबा रात्रभर नाही परेशान करतो बाय, तर त्याला आहे ना मी समजून सांगत का असं एवढं रात्रभर नको.
काय काय सांगा करायचं मला सांगा बरं एकच.
मी सांगत त्याला समजून का बाबा एवढं रात्रभर नको त्रा त्रास देतो, वहिनी बोलायला आलं ते मला.
बोलायला नाही, मी भांडायला येले.
भांडून काय करता? आता त्याचं रात्रभर गळत, मी काय करू त्याला?
काय क- करू म्हणजे तुम्ही सवय लावून दिली ना घालण्या.
असं कोणी भांडणं घेऊन येत राहतं वहिनी?
पहिले असं करत होता मानव
तुमच्या नवरा बायकोच भांडणं घरात मिटत आणि ते असं सांगायला आलं कसं वाटत ते?
सांगायला म्हणजे तुमच्यामुळे झालं ना ते. मानावर पहिले असं नव्हतं करीत.
आता माझं जर गळाला असतं रात्रभर तर मग असंच भांडायला आले असेल मी.
ते तुमचं मला काय माहिती तुमचं काय आहे काय ते मला नाही सांगायला पाचशे गोष्टी. मी माझ्या नवऱ्याचं तुम्हाला सांगायला आले.
तुम्ही जा त्या समजून सांगा मग त्याला, जा तुम्ही.
समजून सांगायचं नाही, तुमच्यामुळेच हे. तुम्ही त्याला काय खाऊ घालते काय पाहते मला काय माहिती.
तुमचं तुमचं काय म्हणणं आहे मग, त्यासोबत नाही राहायचं का?
म्हणजे
सोडून द्यायचं का त्याला?
आपण तुम्ही अशी सवय लावलीच कोण त्याला घालण्यात? रातभर कुणी असं हे करता का? पहिले खाल्ला का झोपायचा, खाल्ला का झोपायचा, आता झोपायचं नावच नाही घेत.
रात्रभर जागतो.
मग
अहो मग पहि पहिले झोप येत नसेल त्याला. आता जाऊ द्या ना मग, त्याला जागू द्या ना.
जागू दे म्हणजे मी रातभर जागीच राहतो, मला काम धंदे करावं लागते.
मग त्याला काही तकलीफ असेल ना म्हणून जागत असेल तो.
काय तकलीफ तकलीफ बिकलीफ काय नाही त्याला.
मग
दिवसा खातो झोपतो आणि रातभर जागतो. हे कुठून आणले त्यांनी धंदे? हे तुमचेच हे असे
मग त्याला एक काम करा, त्याला आहे ना कुठं जर नेऊन दाखवा हे असं काहून करतं म्हणून.
दाखा नाही तुमच्या संग ज्या दिवशी गेले का ते त्या दिवशी असे करते ते. काल तुम्ही तिकडे गेले, तुम्ही काय केलं काय नाही.
घरी असल्यावर नाही करीत का असं तो? माझ्यासोबत आल्यावरच म्हणजे आम्ही घंटा दोन घंटे बाहेर बसलो तर त्याला रात्रभर जागावं लागत.
हा तुम्ही पहा बरं ते माय पहिले माय नावाचं काहीतरी सुई लावा. हे तुम्ही एक तर बंद करा, नाही तर मग त्याच्याकडे पहा.
मग नेमके रात्रभर काय करतो तो?
काय करतो म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला?
सांगा मला काय करतो, मग मी इलाज करतो त्याचं काय आहे मला काय
अहो माणसं भाकर सुईची खाऊ दे ना ते आता.
मारितो का तुम्हाला तो?
हे काय माणूस मारायचं काय विषय आला तिथं?
मग आता सोयना खाऊन देत नाही म्हणलं मग काय करतो तो? मारितो का हानितो का धिंगाणा घालतो का तुम्हाला नेमके काय करतो तो?
अहो मी सांगितलं ना भाऊजी, त्याचं रातभर गळू राहिलं.
अहो रात्रभर कुठं गळत असतं का?
हा
काही बोलत होईन तुम्ही.
म्हणजे
रातभर को कुठं गळत राहतं का?
अहो जेवताना गळत, उठताना बसताना साऱ्या घरात शे- शेपडाची लाळ केली माझ्या नवऱ्यानं.
अहो असं सांगा ना लवकर नेमकी, नुसतं गळाता गळाता लावलं तुम्ही.
म्हणजे अहो असं बसलं तरी नाक गळत, झोपलं तरी नाक गळत, सारखे रुमाल आहे नाकाला.
मग त्याला सर्दी झाली का?
मग तुम्ही त्याला काय खाऊ पिऊ घातलं? मी तुम्हाला काय सांगू राहिले?
अहो वहिनी, मी पिताना पाणी टाकून पितो, तो पिताना कोल्ड्रिंक्स घेतो.
हा
मला सांगा आता कोल्ड्रिंक्स थंडी राहते, बर्फ राहतो त्याच्यात, आणि तो मग थंडा पिला ना तर नाक गळाचं नाही तर काय करेन तो?
अहो पण मला रातभर झोप नाही. मी त्यांना म्हणलं मी सकाळी जाते म्हणलं त्या जना भाऊजीच्या घरी, आणि दाखवतेच काय आज.
आणि तिथून आम्ही बरं गाडीवर आले नाकात वारं घुसत का नाही?
मग
मग काय आलं प्यावं त्यानं तशी?
मग त्याच्या नाकात वारा शिरला का आता?
आणि मग आता तुम्ही जा बरं.
अहो काय जा बरं काय नाही ते काही नाही, तुम्ही माझ्या नवऱ्या संग अजिबात राहायचं नाही, नाही तर मी ना ते मांदा वहिनीला धरूनच आले एका दिवशी.
अहो तुम्हाला सांगितलं ना, तो ना थंड पितो म्हणून होत असेल त्याला.
थंड पितो थंड पितो, रातभर मला झोपून नाही दिलं. इथं नागपूर इथं नागपूर सारखं डोकं दाब हे दाब.
बरं त्याला सांगतो बरं, तुला प्यायची ना तर तू तुझ्या घरी पीत जाय, माझ्याकडे काही येऊ नको तुला.
पण तू पाहिजेतच काय आला? माझ्या नवरा काम धंदा करतो ना.
अहो मग आता मी मित्रमंडळी आहे, कधी तो पाहिजे तो कधी मला पाहावं लागते, असं चालत राहतं का?
असे कुठं मित्रमंडळ राहते का? आम्ही मैत्रीण मैत्रिणी आम्ही का दारू पित हिंडतो का?
अन बायाची माणसाची गोष्ट हवा राहते.
काय हवं राहते काय नाही. चल जाऊ का मग मी आता?
हा जात नाही.
आणि याच्यानंतर माझ्या नवऱ्या संग राहू नका तुम्ही.
नाही नाही, मी सांगत त्याला आता आहे ना, दहा रुपयाची असली माझ्याकडे येऊच नको.
त्याला दाखवते मी आता घरी गेलो.
हा जातो.
वैताग आणला बाई विचारायला.
त्याला सांगून सांगून कदरलो होतो की बाबा तू कोल्ड्रिंक घ्या जाऊ नको, त्यांना सर्दी होती. नाही मला तशी धकत नाही, कडू लागत हे अशी उलटे भांडणं. जाऊ दे मरू.